अखिल भारतीय सरपंच परिषदेचा वतीनं दिला जाणाऱ्या महाराष्ट्राचे ग्रामरत्न सरपंच पुरस्कारासाठी बुगडी कट्टी गावचे सरपंच दयानंद देसाई यांची निवड करण्यात आली. पुरस्कार निवडीचे पत्र परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर यांनी सरपंच श्री दयानंद देसाई यांना पाठवले होते. त्यांच्या या निवडीने गावाच्या नावलौकिकात भर पडलेली असून त्यांचे सर्व पंचक्रोशीतून कौतुक होते आहे. 15 वित्त आयोगातून 5,30,000 निधी मंजूर करून गावातील नागरिकांना बसण्यायोग्य बसस्थानक उभारले. विम्याच्या माध्यमातून बुगडीकट्टी गावातील नागरिकांनी विमा कवच देऊन त्यातून 2 वेळा विमा ग्राम हा पुरस्कार त्यांनी पटकावला आहे. गावातील नागरिकांना स्वच्छ आणि मुबलक दरात पिण्यासाठी RO plant उभारणी केली. ग्रामपंचायत बांधकाम निधी 25 लाख रुपये आणि 15 वित्त आयोगातून 5 लाख रुपये निधी उपलब्ध करून भव्य अशी ग्रामपंचायत इमारत उभी केली आहे. तसेच गावामध्ये एकूण 42 महिला बचत गटाची निर्मिती करण्यात महिलांना प्रोत्साहन देऊन त्यांना सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न केला, तो साध्यही झाला आहे. गावातील अंतर्गत आणि वाढीवस्तीतील रस्त्यांसाठी 70 ते 80 लाख रुपये एवढ्या रकमेचे रस्ते केलेत. गावातील शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी 15वा वित्त आयोगाच्या माध्यमातून अंगणवाडी सुधारणा केली. तसेच प्राथमिक आरोग्य उपकेंद्र या ठिकाणी आवश्यक सुखसोयी उपलब्ध करून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी शालेय वस्तू स्वरूपात बक्षीस म्हणून विद्यार्थ्यांना वैयक्तिक 10,000 रुपये ठेव म्हणून देण्यात येत होती. तसेच दरवर्षी 90%हून अधिक कर वसुली करण्याचा प्रामाणिक प्रयत्न गावांमध्ये केला जातो. सरपंचाच्या सहकार्याने गावासाठी जलजीवन योजना मंजूर झालेली असून त्यासाठी 1 कोटी 9 लाख एवढा भरघोस निधी मंजूर झालेला आहे. सद्यस्थितीला काम सुरू आहे. तालुकास्तरीय पात्र खेळाडूंना आर्थिक मदत देऊन त्यांना प्रोत्साहन देण्यात येते आणि तशा खेळाडूंचा कौतुक सोहळा 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दिवशी घेण्यात येतो. गावातील सर्व नागरिक, ग्रामपंचायत सदस्य तसेच इतर कर्मचारी यांचे विशेष सहकार्य सरपंच साहेबांना लाभले. गडहिंग्लज प्रतिनिधी सौ क्षितिजा प्रकाश नाईक.